हे बघा, वाटाणे पण टाकले, दोन्ही एकत्र स्मॅश करायचे. आता बटाटे आणि वाटाणे कुस्करून झालेले आहेत. आता त्याची आपण भाजी बनवू. आता आपण करायला घेऊया वडे, गोळे बनवूया पहिले. पहिला vada आपला रेडी झालेला आहे, सक्सेसफुल.
एकदम सक्सेसफुली झाला पहिला vada. कसा आहे बटाटा वगैरे कसा शिजलाय? चांगला शिजलाय ना मस्त? पीठ वगैरे कसं एकदम चांगलं जास्त. हां, सुनेची बाजू घेऊन बोलू नका. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे वडे.
वडे वडे
तर मस्त थंडीचं वातावरण आहे, तर काहीतरी गरम गरम खाण्याची इच्छा होती, तर आपण आज बटाट्याचे वडे बनवणार आहोत. तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की खूप सुंदररीत्या असं आपले श्रीराम मंदिर, अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराचे उद्घाटन झाले, तर त्याबद्दल लोकांनी खूप छानरीत्या असं सेलिब्रेशन केलं. तर तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला की कशा रीतीने लोकांनी सेलिब्रेशन केलं, खूप सुंदर सुंदर अशा रांगोळ्या काढल्या. तर त्या व्यतिरिक्त भगव्या कलरचे पताके लावलेले, खूप सुंदररीत्या असं सजावट केलेली लोकांनी, ते तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बटाट्याचे वडे बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करू. हे बघा, आता 5 बटाटे घेतले आणि एवढे ते आहेत वाटाणे, पाव किलो पण ना 100 ग्राम.
वाटाणे किती पाव किलो असतील ना? नाही, कमी असतील, 100 ग्राम. ओके, मग तुमच्या क्वांटिटीनुसार तेवढे घ्यायचे ते घेऊ शकता.
हां, ते आता मी
तर आपली recipe आता सुरू होत आहे. तर recipe बटाट्याशिवाय तर बनणार नाही, बटाट्याचे vada pav आपल्याला हवेत,
थोडं पाणी टाकायचं आणि 3-4 शिट्ट्या द्यायच्या, म्हणजे बटाटे चांगले शिजले पाहिजे आपले.
उकडले पाहिजेत ना.
ह्याच्यात टोपात नाही ना पटकन उकडत, म्हणून ते शिट्ट्या द्यायच्या.
ओके, म्हणून कुकरमध्ये उकडायला ठेवले.
हां, 2 कांदे घेतले आहेत, ते आता कापते मी.
तूच कापणार आहे दोन कांदे, ते कापते मी बोलते.
4-5 शिट्ट्या झालेल्या आहेत देऊन. आणि एक सुरी घ्यायची आणि असं याच्यात टच करून बघायचं, मग बटाटा शिजलाय की नाही आपल्याला कळणार ना. आता काय काय बटाटे शिजले नसेल तर असं जात नाही आतमध्ये, हे पूर्ण हां, आणि हे पूर्ण पूर्ण घालवायचं.
कच्चे राहतं तेव्हा माहिती पडतं.
मग बघा असं बरोबर येतं, मग शिजल्याच समजायचे.
चांगल्या रीतीने शिजून झाले बटाटे.
हां,
आता आपण याच्यानंतर आता
ह्याला आता ह्याच्या साली काढायच्या.
हे बघा बटाटे आता सोलून झालेले आहेत. आता ह्याच्याने स्मॅश करणार आहोत आपण, कुस्करणार आहोत.
कुस्करणार आहात बटाटे.
हे बघा वाटाणे पण टाकले, दोन्ही एकत्र स्मॅश करायचे आपण. आता बटाटे आणि वाटाणे कुस्करून झालेले आहेत. आता त्याची आपण भाजी बनवू, बटाट्याची भाजी बनवणार आहोत. कढई ठेवली आहे गॅसवर, तर एक दीड चमचा टाकायचा आपण तेल आणि चांगलं गरम करायला द्यायचं तेल. हे बघा आता कढीपत्ता टाकलाय, 1 चमचा राय,
तुमच्या हिशोबाने तुम्ही जास्त बनवत असाल तर जास्त टाकायची.
हा हिंग टाकायचा अंदाजे आणि जिरं पण अंदाजे, आणि चांगलं ढवळून घ्यायचं. कांदा टाकणार आहे, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, आणि चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा असं कांदा झाला पाहिजे, लालसर नाही पूर्ण करायचं आपल्याला. त्यात हळद टाकायची
ओके, कांदा लालसर पूर्ण नाही करायचा.
नाही, अर्धा चम्मच हळद चवीनुसार.
चवीनुसार तुम्हाला मीठ घालायचं.
हा
आता
परत ढवळून घ्यायचं चांगलं. आणि नंतर मग आपण बटाटे आणि वाटाण्याचं हे मॅश केलेले आहेत ना, ते मग आपण त्याच्यात घालायचं. आता हे मॅश केलेलं आपण घालणार याच्यात.
बटाटे आणि वाटाणे जे आपण कुस्करले होते ना ते याच्यामध्ये चांगल्याने आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे.
हा मिक्स करून घ्यायचं. गॅस आपण स्लोच ठेवायचा त्याच्यात, फास्ट नाही.
आता आपण ही भाजी ढवळतोय ना, त्याच्यामध्ये गॅस आपण एकदम स्लोमध्येच ठेवायचा.
हा हा
फास्ट ठेवला तर भाजी पूर्ण जळून जाईल.
फास्ट करायचा. हा त्यात आपण कोथिंबीर टाकणार आहोत. चांगली ढवळून घ्यायचे.
हे बघा, वड्याची भाजी आपली रेडी झालेली आहे, बटाटा वड्याची. आता गॅस घालवायचा आणि ते ताटात काढून ठेवायचं थोडं जरा थंड व्हायला, आणि मग गोळे करायचे आपण त्याचे.
आता आपण भाजी थंड होण्यासाठी ठेवलेली आहे आणि आता आपण काय करणार याच्यानंतर,
वडे बनवायचे त्याच्यात गोळे.
आता याचे वडे बनवणार आपण.
आता चण्याचं हे गोळ बनवून घेऊया आपण, जे आपण ज्याच्यात आपण वडे टाकणार ना ते.
चण्याचे पीठ आपण घेतोय आता आपण.
हां
आता याच्यामध्ये तू वडे बनवणार ना, म्हणजे वडे डीप करून मग फ्राय करायचं.
हां, डीप करून. हां, पीठ घ्या तुम्हाला जसं वाटेल तसं, म्हणजे अंदाजपंचे.
ओके, हां, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घ्याला चण्याच्या पिठामध्ये.
हां, आणि थोडीशी हळद टाका.
थोड्या वड्यांना थोडा पिवळसर फ्लेवर यायला.
आणि खाण्याचा सोडा तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता तुम्ही.
हां, आम्ही तर विदाऊट सोडाच बनवणार आहोत, कारण की आपल्याला कसे घरगुती vada pav पाहिजे.
हां,
काय घरगुती vada pav
घरगुती. आता हे चांगलं मिक्स करायचं आणि मग पाणी टाकायचं. थोडं थोडं टाका, म्हणजे जास्त पातळ नाही झालं पाहिजे. जास्त पातळ झालं ना मग ते हे होणार नाही बरोबर, त्याला लागणार नाही, ते बेटर लागणार नाही. हां, ते गट्टे गट्टे म्हणजे असं ढवळायचं, मग ते गट्टे गट्टे निघतात आपोआप. हे बघा, असं घट्ट झालं पाहिजे. आता आपण करायला घेऊया वडे. गोळे बनवूया पहिले. गोळे बनवून असं चपट करायचे, चपट. आता माझे छोटे छोटे होत आहेत.
मोठे पाहिजे तर मोठे पण बनवू शकता तुम्ही.
हां, मोठे पण पाहिजे तुम्हाला बनवू शकता,
आता आमचे हात छोटे म्हणून <laughs> छोटे होत आहे.
तुम्हाला मोठे करू शकता जसं पाहिजे तसं. आणि असं दाबायचं.
थंडीच्या वातावरणात असं गरम गरम काहीतरी खावंसं वाटतं ना, मस्त चविष्ट असं कांदा भजी, बटाटा vada, अजून काय मंचुरियन भजी.
मंचुरियन भजी.
तर आमची पण आज इच्छा झाली की चला काहीतरी गरम गरम मस्त vada pav खाऊया आणि तुम्हाला सुद्धा ते जरा व्हिडिओच्या मार्फत दाखवूया.
गॅस पेटवलाय, कढईत तेल घेतलंय, पाव लिटर तरी तेल आहे. आणि चांगलं गरम करायचं पहिलं तेल, नंतर मग आपण हे वडे टाकायचे. आता हे गरम केलंय ते तेल झालंय ना, ते थोडंसं घ्यायचं आणि आपण पीठ मग केलंय ना त्याच्यात हे टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, की जेणेकरून आपल्या वड्याला ना ते बेटर लागलं पाहिजे चांगलं.
चांगलं ते मिक्सअप होणार त्याच्यामध्ये,
हां, आता वडे बनवायला घेऊया आपण. बेटरमध्ये टाकते एक vada आणि चांगलं असं हे करायचं.
चांगला डीप झाला पाहिजे तो
हां, आणि असं टाकायचं. एक पहिला vada आपला रेडी झालेला आहे, सक्सेसफुल.
एकदम सक्सेसफुली झाला पहिला vada. तर बाकीचे वडे अशा रीतीने आपण काढूया आता.
आपलं बेटर नीट असेल ना तर वडे काय सगळं आपलं छान होतं, भज्या पण चांगल्या वाटतात.
तर आता पप्पा आता वडाची टेस्ट करणार आहेत, बटाट्या वड्याची. पप्पा करा टेस्ट आणि एकदम खरं टेस्ट सांगा, सोन्याची बाजू घेण्यासारखं सांगू नका. चला चव घ्या आता तुम्ही.
आता टेस्ट करतोय.
हां,
उत्तम आहे.
कसं आहे बटाटा वगैरे कसा शिजला आहे?
उत्तम उत्तम.
चांगला शिजला आहे ना मस्त? पीठ वगैरे कसं एकदम चांगलं जास्त.
हो, भुसभुशीत आहे.
हां, सोन्याची बाजू घेऊन बोलू नका, जे खरं आहे ते सांगा.
नाही, मस्त. या तुम्ही पण या, टेस्ट करायला या.
हां, तुम्ही पण खायला या.
मस्त आहे, नरम आहे.
नरम नरम आहे ना एकदम.
कोणी पण खाऊ शकतात.
हां, पण हे आपलं
लहानपणापासून, लहान मुलापासून म्हाताऱ्यापासून खाऊ शकतात.
मोठ्या माणसं. <laughs> आणि हे कसं आहे आपलं हॉटेलसारखी टेस्ट आहे ना खाण्याला, आहे ना चव चांग, घरचं ते घरचंच.
घरचं घरचं ते घरचं ना.
हां बरोबर,
हो. सर्व समप्रमाणात आहे, प्रमाण बरोबर आहे आणि काय म्हणजे जास्त हे पण नाही.
मीठ वगैरे जास्त नाही ना सगळ्यात, बरोबर आहे ना.
नाही ना, बरोबर.
चला तर या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तर तुम्हाला कसे वाटले बटाटे वडे तर नक्कीच कमेंट करून कळवा. आणि इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असाल तर
लाईक करायला विसरा, शेअर करायला विसरू नका आणि कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
चला तर पुन्हा भेटूया असे छान छान व्हिडिओ घेऊन. चला तर श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर बाय बाय.
बाय.